नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी भयकथा सांगणार आहे ती माझ्या आईच्या आयुष्यामध्ये घडलेला एक प्रसंग आहे आणि तिने आम्हाला आमच्या लहानपणी सांगितलं होतं. तो मी आज तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपामध्ये मांडणार आहे. तर माझ्या आईचं गाव हे दोडामार्ग तालुक्यामधलं एक डोंगराळ भागामध्ये असलेलं गाव होतं. फार काय सुखसोयी गावामध्ये त्यावेळी नव्हत्या, कारण ही गोष्ट सांगतोय ती मी 1965-66 सालची. तेव्हा माझी आई ही 13-14 वर्षाची होती. तर ते खेडेगाव, गावातला रस्ता कच्चा मातीचा, लाईटची व्यवस्था नव्हती गावामध्ये. जे रॉकेलच्या सहाय्याने पेटतात दिवे जे वापरले जायचे पूर्वीच्या काळामध्ये, त्याच्यावरतीच सगळी रात्रीची कामं लोकं करायची. तर त्या माझ्या आईच्या वाडीमध्ये एक राम भटजी म्हणून एक पुरोहित राहायचे. गावामध्ये पौरोहित्य करायचे आणि आपला उदरनिर्वाह चालवायचे. म्हणजे माझ्या आईच्या घरापासून, म्हणजे माझ्या मामाच्या घरापासून 4-5 घरं सोडल्यानंतर मग त्यांचं घर असायचं आहे भटजींचं. आणि पूर्ण गावामध्ये पौरोहित्य करून ते आपला संसार चालवत होते. अतिशय चांगली व्यक्ती. त्यांना एक 10-12 वर्षाचा मुलगा होता, अतिशय गोंडस, हुशार आणि चाणाक्ष. तर ब्राह्मण समाजामध्ये मुलांची ही 10-12 वर्षाच्या दरम्यान मुंज केली जाते, कारण त्यांच्यामध्ये ते कंपल्सरी आहे की मुंज करायचीच. कारण कसं असतं, त्यांच्या समाजामध्ये मुंज झाल्याशिवाय लग्न करता येत नाही. म्हणजे समजा मुंज करायची राहिली आणि आता लग्नाचा वेळ आला तरी अगोदर मुंज केली जाते आणि नंतर मग लग्नाची विधी केले जातात. मग त्यापेक्षा काय ते त्या समाजामध्ये केलं जातं की 10-12 वर्षाचेच असताना मुलांचे मुंज केली जाते. तर त्या त्यांच्या एकुलत्या एक मुलाची मुंज होती. त्यांनी आजूबाजूच्या 2-3 वाडींमध्ये आमंत्रण दिलेलं. आता मुंजीचे सगळे जे विधी असतात ते लग्नासारखे असतात, त्यामुळे सगळ्यांना आमंत्रण दिलेलं.
जेवणाची व्यवस्था केलेली, सगळं काही व्यवस्थित केलेलं. त्या दिवशी मग मुंजीच्या दिवशी सगळे लोक आवर्जून त्यांच्या घरी गेले होते आणि तो मुंजीचा कार्यक्रम अगदी थाटामाटात पार पडला. आता होतं काय, याच्यानंतर खरी आता स्टोरीला सुरुवात होते. आमच्या मामाचं घर म्हणजे माझ्या आईचं घर, त्याच्यासमोर म्हणजे अंगण आणि अंगणाला लागूनच एक कच्चा रस्ता होता जो दुसऱ्या गावामध्ये जायचा आणि त्या रस्त्याच्या पलीकडे मराठी शाळा होती. म्हणजे तिथली आजूबाजूची गावातली सगळी पोरं त्या शाळेमध्ये यायची. 150-200 मुलं होती त्यावेळी त्या शाळेमध्ये. तर एके दिवशी अशी वाईट घटना घडली की जो तो राम भटजींचा मुलगा होता तो आणि त्याचे मित्र जेव्हा मधली सुट्टी होती शाळेची, त्यामध्ये मुलं खेळायची तेव्हा, आणि तेव्हा काय अशी ग्राउंडची व्यवस्था वगैरे व्यवस्थित असं सपाट ग्राउंड केलेलं नव्हतं, त्यामुळे दगडधोंडे असायचे ग्राउंडमध्ये. थोडीफार जागा जर प्लेन असेल तर तिथे मुलं खेळायची. तर मधल्या सुट्टीमध्ये जेवण झाल्यानंतर मुलं पकडापकडीचा खेळ खेळत होती आणि हा पकडापकडीचा खेळ खेळत असताना दोन मुलांमध्ये थोडंसं असं धक्काबुक्की झाली आणि तो राम भटजींचा जो मुलगा होता तो पायात पाय अडकून जमिनीवरती पडला. जमिनीवरती पडत असताना तो उलटा मागच्या मागे पडल्यामुळे त्याचं डोकं आहे ते एका खडकावरती आदळलं. खडकावरती आदळल्यानंतर तो लगेच एकदा ओरडला आणि त्याच्या डोक्यातून भळाभळा रक्त व्हायला लागलं. सगळी मुलांनी आरडाओरड केली की सर, गुरुजी, बघा याला लागलं आहे, पडला पडला म्हणून धावा धावा. सगळे धावत आले. सगळ्यांनी बघितलं तर एकदम रक्तबंबाळ झाला होता तो पोरगा. डोक्यातून रक्त वाहत होतं आणि वेदनेने तो विव्हळत होता. मग सरांनी त्याला तिथे उठवलं, पाणी वगैरे पाजण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने काय पाणी पिलं नाही. पण दुर्दैवाने अशी घटना घडली की अधिक रक्तस्राव झाल्यामुळे त्या मुलाचा त्या ठिकाणी अगदी 5च मिनिटामध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला. तर त्याच्या मृत्यूची बातमी ही मास्तरांनी घरापर्यंत पोचवली. त्यानंतर राम भटजी, त्यांची पत्नी धावत धावत शाळेमध्ये आले. आजूबाजूची लोकं जमा झाली. माझ्या आईच्या घरचे, माझे मामा, माझ्या मावशी, आजी आजोबा, आईचे चुलते सगळे धावत आले शाळेमध्ये. बघतात तर काय, तो मुलगा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला होता आणि गतप्राण झाला होता. आता इथे रामभटजींचा पत्नीचा आणि त्यांचा जो आक्रोश आहे तो हृदय पिळवटून टाकणारा होता. सगळ्या लोकांनाच खूप वाईट वाटलेलं, कारण एवढा चांगला मुलगा, हुशार, सगळ्यांना आदराने बोलणारा, आदराने काका मामा दादा म्हणणारा, असा अपघातानं निघून गेला. त्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते.
तर आत्ता काय झालं, पुढे गावच्या वेशीवरती जी स्मशानभूमी होती त्या स्मशानभूमीमध्ये त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले गेले आणि हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे 12व्या दिवशी त्याचं बारावं घालण्यात आलं. त्या दिवशी गावातले अनेक लोक रामभटजींना भेटायला आलेले आणि त्यांची जी परिस्थिती होती त्यावेळची ती अतिशय वेदना देणारी होती. त्यांनाही दुःख झालेलं, एकुलता एक मुलगा, एवढं वर्ष वाढवलेला, हुशार आणि असा अपघाती जावा याचं दुःख खूप झालेलं आहे. सगळ्याच लोकांना दुःख झालेलं आहे, कारण रामभटजींचा स्वभाव देखील खूप चांगला होता. अतिशय मनमिळाऊ, सगळ्यांना ते सांभाळून घेत असत. कुठच्या कामामध्ये त्यांनी कधी कोणाला पौरोहित्य करताना अडवलेलं नव्हतं. त्यामुळे लोकही त्यांच्यावरती प्रेम करायचे. त्यामुळे लोकही त्यांच्या दुःखामध्ये खूप सहभागी झालेले. लोकांनाही फार दुःख झालेलं. तर असे काही दिवस निघून गेले. 10-15 दिवस निघून गेल्यानंतर मात्र एके दिवशी असं झालं की त्याच वाडीतले दोन म्हणजे युवक 25-26 वर्षाचे होते, ते शहराच्या ठिकाणी गेले होते काही कामानिमित्त आणि घराकडे परतायला त्यांना उशीर झाला. जी वस्तीची गाडी यायची गावामध्ये, आता ही गोष्ट 1965 सालची, त्यामुळे मोजक्याच गाड्या गावामध्ये यायच्या. दळणवळणाच्या फारशा सोयी नव्हत्या, लाईटीची व्यवस्था तर अजिबात नव्हती. त्यामुळे त्यांना ती गाडी चुकल्यामुळे ते एका खट्टारी गाडीने दुसऱ्या गावाच्या वेशीपर्यंत आलेले. रात्रीचे 11:30 11:45 वाजले होते आणि ते दोघे चालत चालत आपल्या वाडीपर्यंत येत होते. आणि वाडीपर्यंत येत असताना थोडासा उजेड होता, म्हणजे अमावास्या होऊन एक 7-8 दिवस झालेले, त्यामुळे थोडंसं अंधुक अंधुक समोरचं काळोखामध्ये चालताना दिसायचं. त्यावेळी बॅटरीची सुद्धा व्यवस्था नव्हती. जे काही म्हणजे चंद्रप्रकाशामध्ये जेवढं काही दिसायचं त्यावरती ते येणं जाणं लोकांचं चालायचं. फार तर कंदील असायचा लोकांकडे. तर ते चालले होते त्या वाटेने आणि अचानकपणे त्यांना तो रामभटजींचा मुलगा त्यांच्यासमोर चालतोय, गावामध्ये जातोय, त्यांच्या पुढे चालतोय, एक 20-25 फुटावरती असा त्या दोघांना दिसायला लागला. तर ते एकामेकांना विचारतात की तुला दिसतोय का रे हा मुलगा चालतोय, धोतर नेसली आहे, की उपरणं आहे खांद्यावरती, जाणू आहे घातलेला, तुला दिसतोय का? तो म्हणतो हो मला पण दिसतोय रे, पण तो स्पष्ट दिसत नाही, पण कोणतरी मुलगा आहे आणि तो चालतोय, धोतर नेसलेला आहे, ते सगळं त्यांना दिसत होतं. तर काही वेळ ते पुढे चालल्यानंतर राम भटजींचं घर जेव्हा आलं तेव्हा तो मुलगा त्यांच्या घराच्या दिशेने वळला तेव्हा आता दोघांमधलं अंतर आहे ना ते कमी झालेलं. त्यामुळे त्या दोन्ही युवकांना तो स्पष्ट अगदी दिसला की हा रामभटजींचाच मुलगा आहे. त्यांना त्यांच्या डोळ्यावरती विश्वास बसेना. या मुलाचं 20-22 दिवसापूर्वी मृत्यू झाला आहे आणि तो मुलगा आता समोर दिसतोय आपल्या. त्यांचा त्यांच्या डोळ्यावरती विश्वास बसेना आणि त्यात करून तो रामभटजींच्याच घराकडे वळला, त्यांच्या घराकडे जायला. आणि वळल्यानंतर एक 15-20 फूट पुढे गेल्यानंतर तो अदृश्य झाला. आता हे दोघेही घाबरले, ह्यांना समजे नाही काय घटना आहे. हे धावत धावत कसे बसे आपल्या घरी पोहोचले आणि या घरातल्यांना ही गोष्ट सांगितली की असा असा रामभटजींचा मुलगा आमच्यासमोर चालत होता अंधारामध्ये आणि तो त्यांच्या रामभटजींच्या घराच्या दिशेने वळला आणि नंतर तो गायब झाला. मग ही बातमी त्या वाडीमध्ये पसरली. वाडीमध्ये पसरल्यानंतर काही लोक, काही शेतकरी ज्या शेत राखण करण्यासाठी रात्री शेतावरती जायला निघायचे किंवा रात्री कोण उशिरा येणारा जाणारा असेल ना, तर अशा बऱ्याच लोकांना तो मुलगा दिसला होता त्या एक 10-12 दिवसामध्ये. मग ह्या गोष्टींची चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू झाली की रामभटजींचा मुलगा रात्रीचा दिसतो, रात्रीचा दिसतो. त्यामुळे लोकांचं फिरणं पूर्ण बंद झालं. लोक खूप घाबरायला लागले की असा कसा हा मुलगा दिसतोय ज्याचा मृत्यू 10-20, 20-25 दिवसापूर्वी झाला आणि अचानक हा दिसतो कसा. मग लोकांनी फिरणंच जास्तीत जास्त लोक टाळायचे रात्री बाहेर पडणं एक 10 वाजल्याच्या नंतर. त्यानंतर एके दिवशी अशी घटना घडली की आमच्या आजोबांच्या घरात तर लाईट नव्हती, कंदिलावरती किंवा त्या रॉकेलच्या दिव्यावरती सगळे कामं चालायची. गरमीचे दिवस होते आणि घरात गरम व्हायचं. आता रात्री 9 वाजता सर्रास जेवण व्हायचं त्यावेळी. त्या दिवशी माझे मामा, 4 मामा, माझे 2 मावशी, माझी आई, आईच्या चुलत्यांची मुलं, आजी आजोबा, चुलते चुलती अशी मिळून 15-16 जणं त्या कुटुंबामध्ये होते. आता घर मातीचं, नळ्यांचं, घराच्या समोर पायऱ्या, त्याच्या दोन्ही बाजूला ओसरी बांधलेली होती. समोर सारवलेलं अंगण होतं आणि अंगणाला लागूनच रस्ता होता आणि रस्त्याच्या पलीकडे ती शाळा होती. तर रात्री जेवण झाल्यानंतर माझे सगळे मामा, त्यांनी चटई वगैरे अशी टाकली, एक दिवा पेटत होता फक्त दरवाजाच्या उंबऱ्यावरती ठेवलेला, आणि सगळे मामा मावशा अशा कुठे कुठे असे झोपले चटई वगैरे टाकून. काही जणं बसली आहेत पायरीवरती आणि गप्पा गोष्टी चालल्या आहेत. तर माझ्या आजोबांना विडी ओढायचं तेव्हा व्यसन होतं, त्यामुळे ते कुड्याच्या पानांची विडी ओढत होते म्हणजे लोट्यावरती बसून. तर ते आपलं त्यांचं दररोजच चाललेलं विड्या ओढायचं कंदिलाच्या प्रकाशामध्ये, आणि मामा वगैरे माझ्या मावशी गप्पा गोष्टी करतायत. करता करता बराच वेळ निघून गेला, 1.5-2 तास झाले. आणि नंतर मग आजोबा अचानक सगळ्यांना ओरडले, चला सगळे घरात जाऊन झोपा, उशीर झाले, 12 वाजायला आले.
मग तेव्हा भीती होती ना आईवडिलांची, तेव्हा आत्तासारखं नव्हतं. त्या मामांनी वगैरे सगळे ते चटई वगैरे गुंडाळली आणि सगळे घरात आले. तो दिवा उंबऱ्यावरती होता तो एका मावशीने घरात नेला. सगळी घरात आल्यानंतर मग आजोबांनी आतून दरवाजाला कडी लावली आणि कंदील बंद केला आणि ते देखील लोट्यावरती झोपले. आता झालं काय, ह्या गडबडीमध्ये आई जी माझी ओसरीला झोपलेली ना, तिला म्हणजे बसलेली, तिला अचानक झोप लागली. झोप लागली होती त्या ओसरीलाच अशी ओसरीवरतीच लवणल्याने तिथेच झोपली. आणि हे कोणाच्या लक्षातच आलं नाही की ती तिथे झोपली, कारण त्या दिव्याच्या उजेडामध्ये आजूबाजूचं किती दिसणार. त्यामुळे सगळे गेले आणि ती तिथेच राहिली. आजोबांनी आतमधून कडी लावली आणि सगळे झोपले दिवे कंदील बंद करून. आता रात्रीचे 12 वाजले आणि आजूबाजूला कुत्रे भुंकल्याचा आवाज ऐकू येऊ लागला लांब, असा थोडासा लांब येऊ लागला. म्हणता म्हणता कुत्रे भुंकत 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 माझ्या मामाच्या त्या घराच्या दिशेने येऊ लागले. तर आता ह्या कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने माझ्या आईला थोडी जाग आली. तिने डोळे उघडले आणि बघते तर काय, पूर्ण आजूबाजूला काळोख, थोडं अंधुक अंधुक प्रकाश होता चंद्राचा. तर तिला समजलं की आपण घरात नाही आहोत. तिने उठून बसली आणि बघितलं तर समोर अंगण. तिला समजलं की आता सगळे आतमध्ये जाऊन झोपलेत आणि मी इथेच राहिली, कोणाचं लक्ष नाही, सगळे आतमध्ये गेलेत म्हणून. तेवढ्यात कुत्रे भुंकत भुंकत त्या अंगणापर्यंत आले, माझ्या मामाच्या म्हणजे आईच्या घराच्या. आता एवढे मोठ्याने कुत्रे भुंकतायत भुंकतायत म्हणून माझी आई बघायला लागली त्या कुत्र्यांकडे. तर 4-5 कुत्रे मोठमोठ्याने भुंकत होते, म्हणजे कोणतरी येतंय त्या रस्त्यावरनं असं वाटत होतं आणि त्याच्याकडे बघून ते कुत्रे भुंकत होते. तर हळूहळू बघता बघता आईने स्वतः म्हणजे तिने जो प्रसंग सांगितला होता ना त्यावेळी तो अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला होता की तो रामभटजींचा मुलगा हळूहळू हळू चालत चालत त्या रस्त्याने, त्या कच्च्या रस्त्याने माझ्या आईच्या घराच्या समोर त्या रस्त्यावरती आला आणि तिथे उभा राहिला आहे. आणि कुत्रे असे त्याच्या लांब उभे राहून एक 15-20 फुटावरती उभे राहून भुंकतायत भुंकतायत आणि तो आपला उभा आहे शांतपणे. आता आईने हे सगळे गोष्टी बघितल्या की तो रामभटजींचा मुलगा, आणि तिला हे माहिती होतं की असा दिसतोय तो रात्रीचा येता जाताना, त्यामुळे हिच्या काळजाचं तर पाणीच झालं बघून त्याला. तिला आता काय करावं तेच समजेना. आता घरात आजोबांना हाक मारून उठवावं आणि त्याच्या आवाजाने तो त्याने इकडे बघितला आणि तो इकडे आला तर आणि आपल्याला त्याने काय केलं तर, या भीतीने ती म्हणजे तिला काय करावं हे सुचेना. ती उठून फक्त बसलेली त्या ओसरीवरती त्या काळोखामध्ये आणि तो मुलगा तिथे उभा होता. काही वेळाने असं झालं की तो मुलगा हळूहळू हळूहळू चालत चालत येऊन माझ्या आईच्या घराच्या अंगणाला अशी पेळा बांधलेली होती, मातीची चौकड बांधलेली होती. त्या चौकडीवरती येऊन बसला अक्षरशः. आणि हिच्याकडे पाठ होती आणि समोर पुढे गेले, पुढा त्याचा म्हणजे तो बघत होता त्या साईडला आणि हिच्याकडे पाठ होती. तिला दिसते की धोतर नेसलाय, खांद्यावरती उपरणी आहे, जानू आहे, सगळं ती डोळ्याने पाहत होती. आणि कुत्रे आजूबाजूला राहून भुंकत होते. आता कुत्र्यांना कशी अशा या वाईट शक्तींची चाहूल लगेच लागते, त्यामुळे ते ॲग्रेसिव्ह होतात किंवा भुंकतात. तर ही सगळी गोष्ट ती समोर पाहते, ती घाबरलेली, पण काय करावं हेच तिला समजेना. आता हाक मारायची कशी? तो तर समोर बसला आहे, तो आपल्याला काहीतरी करेल जर आपण आवाज केला किंवा त्याचं लक्ष आपल्याकडे गेलं तर. मग ती तशीच बसून राहिली. मग काही वेळाने तो मुलगा त्या खळ्या अंगणाच्या त्या पेळेवरनं उठला आणि पुन्हा रस्त्यावरती गेला. आणि रस्त्यावरती गेल्यानंतर तो पुन्हा त्या रामभटजींच्या घराच्या दिशेने चालायला लागला हळूहळू. असे कुत्रे पुन्हा जोरजोरात भुंकायला लागले. आता कुत्रे त्याच्या मागून भुंकत भुंकत जात होते. तर आईला आता समजलं की ती पुढेपर्यंत गेलेत, म्हणजे तो मुलगा देखील पुढे गेला आहे. हिने लगेच उठून तो दरवाजा वाजवायला सुरुवात केली. बाबा बाबा उठा उठा उठा, लवकर उठा. आजोबांना काय कळेना, आवाज कुठून येतोय, घरातून येतोय की बाहेरून येतोय. त्यांनी कंदील लगेच पेटवला आणि बघतात तर काय बाहेरून आवाज येतो. मग त्यांनी लगेच ती कडी काढली आणि कंदिलाच्या प्रकाशामध्ये वर असा कंदील धरला आणि बघतात तर ही माझी आई. ती विचारते, अगं तू बाहेर कशी काय राहिलीस, बाहेर कशाला गेलीस? तर ती सांगायला लागली, हो सगळे त्या तुम्ही जेव्हा बोलवला तेव्हा सगळे घरात गेले, मी त्या काळोखातच ओसरीला झोपून राहिली, त्यामुळे माझं कोणाचं लक्षच गेलं नाही माझ्याकडे आणि मी तिथे झोपली. आणि त्यानंतर 12च्या दरम्यान एक कुत्रे जेव्हा भुंकायला लागले तेव्हा मला जाग आली. आणि त्यानंतर घडलेला जो प्रसंग आहे तो तसाच्या तसा आजोबांना तिने सांगितला की तो मुलगा आला, तिथे बसला आणि नंतर उठून पुन्हा रस्त्यावरती जाऊन तो रामभटजींच्या घराच्या दिशेने गेला. आजोबांनी तिला आतमध्ये घेतलं, पाणी वगैरे दिलं आणि तिला आतमध्ये झोपवलं. त्यानंतर सकाळी मग ही गोष्ट सगळ्या कुटुंबामध्ये सगळ्यांना समजली. त्या आईने सांगितली की अशी अशी रात्री घटना घडली म्हणून. मग तेव्हा मग माझे मामा वगैरे माझ्या आजोबांना विचारू लागले की बाबा हे काय नक्की प्रकार आहे, तो मुलगा आम्ही म्हणजे ऐकतोय की 10-15 दिवस झाले अनेक लोकांना दिसतो किंवा आज काल आमच्या ताईला दिसला. तर मग आजोबांनी सांगितलं की जे ब्राह्मण समाजामध्ये ज्या मुलांची 10-12 वर्षामध्ये वय झाल्यानंतर मुंज होते आणि ती मुंज झाल्यानंतर समजा ते मोठे होऊन लग्न व्हायच्या अगोदर त्यांचा मृत्यू झाला तर जो त्यांचा प्रेतात्मा असतो त्याला मुंजा म्हणतात. ब्राह्मण समाजामध्ये ज्या मुलांची मुंज झाल्यानंतर त्यांचा मृत्यू होतो, त्यानंतर त्यांचा जो प्रेतात्मा असतो त्याला मुंजा म्हणतात. आणि हे भूत कोकणामध्ये सर्रास काही ठिकाणी आपल्याला आढळतं, असे आजोबा म्हणायला लागले. पण आजोबांनी सांगितलं की तो मुंजा असतो सहजासहजी कोणाला काही त्रास देत नाही. तो दिसतो पण तो तुम्हाला काही इजा करणार नाही, तुम्हाला घाबरवणार नाही की तुम्हाला तो त्रास देणार नाही. त्यामुळे एखादा वेळ मुंजा दिसला तर घाबरून जायची काही गरज नाही. त्याला तो वाटेने जात असेल तर त्याला जायला द्यायचं, त्याच्या वाटेत कुठे अडथळा आणायचा नाही किंवा त्याला विरोध करायचा नाही किंवा जाणून बुजून त्याचं लक्ष विचलित होईल अशा गोष्टी करायच्या नाही. त्यामुळे त्या त्या मुंजाला घाबरण्याची काही आवश्यकता नाही, असं आजोबांनी दुसऱ्या दिवशी सगळ्यांना सांगितलं. आणि अशी ही भयानक घटना माझ्या आईच्या आयुष्यामध्ये घडली. आता माझी आई जाऊन 2-3 वर्ष झाली, म्हणजे तिचा मृत्यू होऊन, पण तिने जी गोष्ट सांगितलेली मी लहान असताना, म्हणजे मी 10-12 वर्षाचा असताना आम्हाला त्याने ही गोष्ट सांगितलेली तिने की असं असं माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी लहान असताना अशी अशी घटना घडलेली. तर योगायोगाने मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी कथन केलेली आहे. जर कथा आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि तुमचे काय अनुभव असतील तर ते देखील घेण्यासाठी म्हणून इंस्टाग्राम ID आपण थोड्याच दिवसामध्ये आपल्याला देणार आहोत. तर ही गोष्ट जर तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आजच जर तुम्ही या चॅनलवर आला असाल तर कोकणातील भयकथा हा चॅनल मात्र सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. बरेच लोक असे आहेत की कथा पाहतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की कथा पाहताय, अजून कथा तुम्हाला पाहायच्या असतील आपण अपलोड करणार आहोत, तर त्या ठिकाणी नोटिफिकेशन येण्यासाठी म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे छान छान कथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळते. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.